अरे बा गंठ्या, कुठे चालला रे गड्या?
वावरात चाललो राजा, बुडी उपाशीच आहे बा, भाकर घेऊन चाललो, बुडी डबा.
तुही बुडी काय डब्याची वाट पाहून राहिली बे ना, वड्यान करोड्या खाती तुही बुडी. पार्टी आहे बापा त्या बुडी जमके तिकडे बापा. हा, माहित आहे की नाही तुला काही?
का बोलू मुंशीराम भाऊ?
अरे गड्या, मी काले खोटं बोलू रे बा, जमके पार्टी आहे ना, मी पाहून आलो ना तिकून. मस्त बापा अंडे मांडे आणला, चिकन आणला द्यायनं. हा, तिघं तिघं चौघाची पार्टी आहे त्याची.
बुडी तर लयच पुढची निघली बाबा. जाऊ द्या, करू दिले काय पार्टी. मा बुडीनं कधी करा पार्टी.
बा गंठ्या, पार्टीबद्दल, पार्टी कर्याबद्दल नाही, पण ते दोन्ही डंगरी बैकून देते ना त्या बुडीले. हा, असं न तसं, तुझ्या पोरगा वावरात पाठवून राहिला तुले, न फलानं झालं, तू इकडे हिसके घेऊन राहिली न ते जवान पोरं तुझ्या पोरगा घरी ऐश करून राहिला, असं तसं सांगते ना तुझ्या मायले ते.
मुंशीराम भाऊ काय बोलता का राजा? काल ते बुडे काल सांगते ना मायले घेणं ना देणं. हा, काही ना राजा मा मेळ आणून दिला राजा. काचा काही मेळ येत होता बा, माझी बुडे काची मायाच्या मध्ये येत होती बा, ते बुडे होते म्हणून माझ्यासारखं झालं.
त्या तू कसं सुद्धा सांगितलं की ऐकतच नाही. तू उलट झालं की ना मग येतो तू माझं कन्या कांडत. आता तुझी बायको ना, हा, गेली ती बापा या घरी. तू कोणाचा आलता, माझा आलता की नाही? तरी तुला पहिले मी सांगालतं की नाही तुला असं होणार आहे? हा, तू ऐकत नाहीस ना. आता ही कसं त्या बुडीला कसं सांभाळून ठेव, त्या बुडे जाऊ नको, जायला नको लावू देत जाऊ, जाऊ नको देत जाऊ त्या मायले.
ए, बुडे बा, आता माय माय का लहान आहे का राजा? काल माई बुडी काल ऐकायला बसली होत्या बुडे, काही काही नाही ऐकत नाही माय माय.
अरे बाबा, त्या बुडीले काही दोन सांगितल्याशिवाय राहतच नाही ते. कारण तुझी बायको राहून राहिली घरी, तू बी वावरात येतो आणि घरी जातं. तुझी माय 24 तास वावरात आहे की नाही अटीसा? हा, मग ते बुड्याला चानसच पाहिजे. ते बुडी डायरेक्ट सांगते ना त्या मायले की पाय यमुने, तू आहेस वावरात आणि तुझ्या पोरगा घरी ऐश करून राहिला, असं होते ना.
बरं बरं मुंशीराम भाऊ, तुम्ही बरं सांगितलं मुले. मी आता मा बुडीले चांगलं म्हणजे झापतो मी आता.
हो बापा, झापू गिपू नको, प्रेमानं घे. भांडण केलं की वाया जात असते येड्या. हा, बुडीले म्हणा काय आपलं वावर सोडून दुसऱ्या वावरात जातो सुद्धा नाही, ते चांगली गोष्ट नाही. आपल्या वावरात राहा, जे काही तुला लागते खाया पियाला मी आणून देतो. सो गोड गुलाबीनं काम करून घ्या. दादागिरी करशील, बुडीसोबत भांडण करशील तर बुडी जाईल पाहून.
हो ना मुंशीराम भाऊ, प्रेमानंच घेतो.
जाय मग तू आता लवकर, पाय त्या बुडीची कोणती पार्टी ओली आहे की सुकी आहे तर. आणि आता डबा नेऊन बी काही फायदा नाही की, हा, तर ते कोण खाणार आहे बे? कुत्र्याला टाकशील तू या पोया. आण माझं ते. हो.
मग आता तुम्हीच काय करणार आहे या पोळीचं आणि डब्याचं राजा?
अबे, तो एकनाथ नसते का माझो, तो काही डबा आणत नाही, तर मग त्याला खाऊ घालीन मी, जाऊ दे ना. गरीबाचा पोरगा आहे, खाते आपण, तर जाऊ दे. हा, ती बुडी काही खात नाही.
बरोबर बरोबर, घ्या डबा घ्या, चला बापा, मला जाऊ द्या. मायले माय बुडी, मी घरी गेलो नाही तिकडे थेरं लावली मा बुडीनं. काय पार्टी फार्टी पाहिले बाईच्या जातीले. हा, हे बुडे देऊन राहिले बायकून, तशीच माय बुडी करून राहिली. खरंच मुंशीराम भाऊ म्हणते तसं होऊ शकते बा. बायकून दिल्या डोंगरे तर काही सांगता येत नाही, नो गॅरंटी. मा बुडीले मी सांगतो आता समजून जरासं की या बुड्या बाड्या बरोबर पार्ट्या बुड्या करणं बरोबर नाही. हा, सोबत नाही हे आपल्याला. हा.
<laughs> हे तर दिलं मस्त लावून आता मुंशीराम, डबा भेटला तुले. <laughs> आपण आता याच्या बुडीला झापते, याच्या माईले आता चांगलं बुडीची खरडपट्टी काढते गंठ्या आता. काय हो, कशा पार्ट्या करता तुम्ही वावरात? हा, समजते आता कसं आहे तर. मुंशीराम लिहून नाही दिलं पार्टीमध्ये, घ्या दाबून मग आता. मला सांगितले नाही पार्टीचं तुम्ही ना. हा, तुमची पार्टीच नाही होत ना, आता पाठवला गंठ्यासाठी. बा मली भूक लागेल होती, या गंठ्यानं फुका फुका डबा भेटला गंठ्याचा, घरून आणला तो, घेतो खाऊन पटपट <laughs> लागतो कामाले. जाऊ दे बापा, हे आयतं वयतं झालं सारं, घरी जायचं काम नाही, तेवढंच काम शिल्लक होते वावरात. अरे बापा मुंशीराम, चाल.
हा पाटील, गेले नाही वावरात हरभरा राखण गिखन?
नाही बा, आपल्याला काही जायचं काम नाही ते बुडे. आता ते आबा असतंच ते गड्या राखण आणि काय वावरात जावं लागते मग? हे दुसरे कामाला झांबडा असतात ना मामा गेले.
बाबा पाटील, तुम्ही काय असाल बाबा, तुमच्याकडे स्पेशल माणसं असतात बाबा. राजा बोले नाडी आले, पण आम्हाला जाच लागते बा. महाबाई भावावर आहे ना, घरचं राखत नाही, दुसरे याच्यात मरते. हा, आता तुमच्या या कामाला याची काही गरज नाही बुड्याले. हा, बुड्या जर तुमच्या कामाला आला तर मी इकडे कामासारखे करतो, पण बुड्या ऐकत नाही, मला जा लागते मावारा.
Then बे काय त्या बुड्या ना बोटं मोडत राहायचं बे, तू कणकणच करत राहायचं कधी बी. हा, जगू दे ना त्या बुड्याली सुखानं, त्या बुड्या मनानं मन सोक्त जगू दे बा.
पाटील, कणकणचा विषय नाही ना, आता या वयात होत नाही बुड्याचे. हा, सांगा, एखादा बुडे फुडे पाय गेला नाही तर एखादा गेला तर टकला वासन फासन मध्ये तर मुडला एक दोन ठिकाणी, तर कोणाला करा लागेल? हागमूत मलेच करा लागेल की नाही? हिसके मलेच आहेत. हा, वावरावाला लावणार आहे का दवाखान्याला पैसे? ते पैसे मलेच लावणार. मग मी म्हणतो जायला पुरत नाही ना. हा, घरी बसा, नाही तर मग आपल्या वावरात जाऊन बसा. हा.
गड्या दगडू, तू गड्या पुढच्याच विचार करत राहतो गड्या. बुडा मुडला तर असं होईन आणि बुडा मुडला तर तसं कर होईन, मले हे करा लागेन ते करा लागेन. जाऊ दे ना. हा, दोन पैसे घरात येऊन राहिले आणि मा तूच पुढे जाऊन राहिला.
हो पाटील, तुमचं काही जाणार नाही ना, आणि मला दोन पैशाची गरज नाही, जेवढं भेटून आलं तेवढं मला पोटभर आहे. पण मुळला कधी बुडा तर हागमूत मला करा लागेल ना. हा, दिवसभर घरी राहा लागेल, बसा लागेल तर बुड्या बाजीचं कोण करीन मा आबा सांगा? मा घरी ना बाई आहे ना कोणी आहे. हा, माझ जीवावर आहे की सारं.
म्हणतो तो पुढचा विचारच काले कुंडाला मुडला काय, आणि जर तर त्या गोष्टीच नको करत जाऊ ना, तो विषय नको काढत जाऊ. खरंच मुळीन बरं, हाडूक आणि खुडूक असते हे. हा, आपण बोलतो ते होते बरं कधी कधी घटना. दाळ भजऱ्यासारखं बोलू नाही माणसानं. हा, काही फायदा आहे का बोलून?
नाही पण पाटील, मा मोक्षात विचार येते राजा कधी कधी असा हो. हा, मला म्हणजे टेन्शन येते त्या बुड्या काय करीन काय सांगता येत, नो गॅरंटी जाईल मा आबा.
अब्दीनगडे त्या बुड्या कुठे विचार करतो बे, मुत विचार नको करू बरं.
दगडू, दगडू. बोला ना पाहुणे बा, काय म्हणता? गड्या दगडू, ते आबा तर काही रंग करते रे गड्या. हा बापा, पार्टीन मार्टीन दारूचा जलवा बापा, वावर पुरं रंगून लावलं बुड्यानं बापा. बाई स्पेशल स्पेशल बाई ठेला स्वयंपाकाले बुड्यानं वावरात.
बापा, महाराज कोणती बाई ठेवली हो बापा बुड्यानं?
तुमच्या वावरात काल ठेवून पाटील बुडा बाई, त्या राजूभाऊच्या वावरात आहे. हा, तरी मस्त जमके पार्ट्या चालू आहे द्यायच्या. हो पाटील, तुम्ही तर बुड्याची बाजू घेता, मला माहिती आहे मा आबा कसा तन्ना नाही तर आता काही गरज आहे का बाई ठेवायची? हा? हा? आणि काही म्हणजे ह्या पाट्या पुट्या खायची वय आहे काय बुड्याची? का जवान आहे का मा आबा? सांगा, मुखात दात नाही पण खायला चव ना पाहिजे बुड्याले. कोण आहे हो पाहुणे बा पार्टीत? कोण कोण आहे? अरे बाबा, त्याची गँगच आहे ना बुड्या बुड्याची. पण कोण कोण आहे ते जाऊ द्या, माणसाची जाऊ द्या, बुड्या बाड्याचं. बाई कोण आहे पण? हा, हे बाई कोण आहे कडसारी कामचोर धंदे करायला?
अरे बापा, ते गंठ्याची माय नाही काय ते बाई आहे भाज्या माझ्या घरी आले. माय जगा या गंठ्याले काय अक्कल वाटते आता? ह्या याच्या मायला काय पाठवतं घेणं देणं ह्या बुड्या बुडे. हा काय बाबा, कसंच काय होईन बा? सांगा पाटील, काय करता आता?
जाऊ then बे, करू then बे त्या बुढेले पार्टी. तू काय लेका भलता टेन्शन घेत राहते गड्या दगडू, काय माणूस आज गड्या. हा, करू दे त्याले एन्जॉय ले काही, आपण करत नाही का पार्ट्या? त्याले करू दे मग.
बापा, एन्जॉयचा विषय नाही ना, पण ह्या बुड्यान बाड्यान काल न्या लागतं वावरात काले भाजी. हा, काही गरज आहे काय? मी घरी मटण आणतो ना बा बुड्या, तरी पोट भरत नाही या बुड्याचं. किती तुटेल आहे काय माहित ना बा काय. हा. हेच नाही बाबा, खांबा बी आणायला देईना मटणा बरोबर. चांगला जमकी चालू आहे वावरात. हा. मायले काय दारून फारो काल प्या लागते बरं या डोंगराला मा आबाल, काही गरज आहे काय? हा, बरं सांगितलं पाहुणे बा तुम्ही. चला, मी आता जातो वावरात आणि पाहतो काय आता. दगडू, दगडू.
पाहुणे बा, तुम्हाला रिकामे कामं काही करायची गरज आहे का राजा? एक काही दोन लावून देता हो.
तसं नाही ना पाटील, मी काल एकाही दोन जे खरं होतं ते सांगितलं मी, दुसरं काय सांगितलं बा? पार्टी चालू आहे एवढं सांगितलं की मला माहित आहे एवढा गरम होईल म्हणून हा दगड्या.
आता वाटोळं मला आता मोडता मोडता जाईल, जा लागीन बा मला मागं. आज हा पाहुणा बी तेल टाक्या झाल्या का आला दुसऱ्या गावात, पण भलताच बावना आल्या का जटी नाही जटी हे करत राहील रिकामे कामं, शिवल्यासारखाच आहे.
बाबा रे, तू बी जाय बाबा याच्या मागं, तू बी आता सोबती आहेस ना, घ्या बाबा, होती जमकी वावरात आता त्याची. हा, सायाजीनं मला म्हटलंही नाही जवळ असल्या की पाहुणे बा जेवायला बसा की काय की काय, दिलं मी बोट घालून, मग घ्या दाबून आता. हा, बसा निपटत तुम्हाला नाही मला नाही, घाल कुत्र्याले. चल बा घरी जा.
ए, भाजी कशी एक नंबर झाली पाहिजे बरं, बोट चोखत चोखत खाल्ली पाहिजे. हा, अशी टाप भाजी बनवा चांगली. आणि काही कमी असेल तर सांगा तुम्ही, इठ्ठल्याला पाठवून देतो आणाले.
भाजी म्हणजे भाजीच करतो ना डॅनी, बोट चोखत कसं भाजी खाल्ली पाहिजे तुम्ही ना. हा, पण तुम्ही ना हे अंडेच आणले ना बापा, कसं मटन गिटन आणते, मस्त मजा आली असती ना खायची. काय या अंड्यात पडेल आहे बापा.
भाभी, आपलं काय एका दिवसात झालं काय? आज अंडे खाऊ तर उद्या चिकन खाऊ तर परवा मटन खाऊ. आता आपण वावरात होता की जंगलचाच पसारा आहे की नाही, हरभराच रखवाली करणं आपल्याले. हा, रोजच पार्ट्या आहेत आता. फक्त कसं आहे, तुम्ही भाजी बनवत जा, आम्ही सारं मटेरियल आणतो.
बाबा बाबा, मग का रोजचाच पसारा आहे का बापा हा तुमचा? हा, मी तर जशी काही बापा मग आचारीच आहे आता. हा, रोज जर तुम्ही मला भाजी करायला बोलावसान तर मग किती नवाई बापा. कधी कधी तुम्ही करत जा आणि मला खाऊ घालत जा बापा. मी ना कधी पहा तुमच्या हाताची चव.
भाभी, आम्हाला आलं असतं तुम्हाला काय सांगितलं असतं आम्ही ना? हा? हं? तुम्हीच मस्त टाप बनवता भाजी, तुमच्या हातची खाल्ली ना मी एकदा. हा, हा, तुम्हीच बनवत जा, आम्ही आणतो लागलं असतं मटेरियल.
हा, बरोबर आहे ना बापा, हे भाजी बनवा आणि खाया तिकडे आपण गुंग आणि तिकडे मग हरणा लंपास करतात हरभरा. हा, बरोबर आहे तुमचं.
अहो वहिनी, हरभऱ्याले कोणतंच जनावर खात नाही ना, खारं असते ना ते, खार लागते ना. तुम्ही काय टेन्शन घेऊन राहिले? हा, काही हरणं येत नाही, डुकरं येत नाही, टेन्शन ना घेऊ तुम्ही. आणि आम्ही आहो ना हाण्याले, तुम्ही फक्त कसं, तुम्ही फक्त अंग शेका आता.
हो बाबा, पाहिलं तुमचं हरणे हाणलं आणि डुकरं हाणणं कसं आहे तर. अर्ध इकडे तसं न अर्ध चालले म्हणजे पयत बापा त्याच्या मागे. पाहिलं नाही का मी तुमचा ताल कसा आहे तर? काही नका सांगू बाबा. हे काय पटकन अटपत जात जा. आज तुम्ही लय टाइम लावला बापा, चूल नाही मांडेल आणि काही नव्हतं आणि काही नव्हतं, मलेच करायला लागले हे सगळं.
पहिला दिवस होता ना वहिनी आपला, म्हणून गडबड झाली ना. आता तर परमनंट चूल झाली अटीसा. आता सारा मसाले फसाले सारं अटीचा, टेन्शन घेऊ नका ना तुम्ही. <laughs> हा, सारं ओके मध्येच काम आहे ना. काय बाबा.
वहिनी, आता काही नाही, आता ॲडजस्ट करायचं कामच नाही तुम्हाला. म्हणजे तिकून आल्या म्हणजे झटकनी भाजी बनवणं, खाणं पिणं, निघणं आपापल्या खोली खोपडीवर.
बाबा, तसंच पाहिजे, नाही तर मग काय अटीस लांबन लेखा लावणं, मग काय यातच चालला रात सगळी.
हो हो भाभी, पाय रे पाय रे, झुमऱ्या आला रे गड्या.
अरे पण या झुमऱ्या झेंडू बांबी आणली ना रे बा सोबत, त्या नाम्याला काय आणलं बा? हा, याला नुसतं नाम्याला फुकाचं खायला पाहिजे. हा, साधा बोलतो झिलप्या झाडी न अर्धा क्वार्टर पिन मुतल्या का. हा पुरे काय बोताला आहे बा, काही गरज आहे का याला आणायची?
कसं हा झुमऱ्या बी फुकट खाऊ जाय भाऊ. हा, आता यानं दुसरा फुकट खाऊ सोबत आणला. काही गरज नव्हती या नाम्या आणण्याची, पण आता कसं म्हणता येत नाही. आपण क्वार्टर सांगितलं होता झुमऱ्याले, त्याला भेटला असेल भाऊ नाम्या. आणि त्यानं म्हटलं असेल कुठे चालला, तर त्यानं म्हटलं असेल चाललो पार्टी खायला. यानं म्हटलं असेल मला येऊ दे नाम्यानं, हा मोठा हरका आहे पार्टी खायला. चट केला हा. घरी काही ते शांती करत नाही वळ्याची दुसरं काही.
जाऊ दे, क्वार्टर तर आला, मग पाहू काय तर पुढे, मग सांगता येते, काहीतरी बोलता येते. हो, येऊ दे त्याले.
अरे झुमऱ्या, एवढा टाइम असते का रे? काही काही समजते की तुला? अक्कल गिक्कल आहे की नाही काही? हा, कधीचा फोन लायला तू, कधी येऊन राहिला? काही डोकसच नाही का तुले? हा, हे पाय ना, भाजी गिजी बनवून झाली, सारं झालं, ओके मध्ये काम झालं इकडे, आणि अजून याचा पता नाही बा ते.
काय बाबा, कसं रे बा झुंबर तुझं?
काय सांगू बुडबा तुम्हाला, गावात भेटेच ना ना बा. शेजारच्या गावात आणली बा आम्ही आहे. हा, भेटूनच नाही राहिले गावात, काय करू मग? हा? आणि तुम्ही म्हणता लवकर यायला पाहिजे होतं. हे कशी तरी आणली बापा, या नामदेव होऊन लावली शेती, नाही काय काही भेटत नव्हती हे बी.
गड्या, नामदेव बी पेते का रे बा? काय रे गड्या नामदेव, तू कधीपासून झाला रे गड्या सुरू?
नाही नाही, मी नाही पेत बापा, हे तुमची जुगाड लावून दिला ना म्या. हा झुमरा नादीच लागला म्हणजे नामदेव माझा जुगाड लावून द्या. म्हटलं चाल बापा शेजारच्या गावात, दिली बायाला घेऊन मग एक.
ए बा झुमऱ्या, आण बरं लवकर, ये बरं इकडे. चाल घेऊ अर्धा अर्धा मारू सटकनी. आता भाजी गिजी तयार झाली, मस्त खाऊन पिऊन घेऊ. हा, चाल.
हो बुडे बा.
अरे इठ्ठले येते की नाही रे? चकना आणायला जायला गे. हा, शेंगा सांगेला त्याले कधी जा येते हा, कधी येते रे हा? हा बेजा इटेल पोरगा हा बिले का.
येईन तो बी येईन.
चला चला नामदेव, बसून घेऊ. त्या कुठे बा आणला तुमचा देशीचा.
वा दे न बा, मारतो ना पटकनी.
वहिनी, घेता तुम्ही जरासा, हा टॉनिक म्हणून घ्या जराशी. कसं भाजी म्हणजे जेवण चांगलं जाते बरं वहिनी. हा, येत असाल तर घ्या मग वहिनी.
बुडे काय बाबा, या बुडेले दारू पाजतात का रे बाबा? करतात का सुरू? हा, घंटे माय करतात ते बेवडी आता काही खरं नाही बाबा. हे हे बुडी पेते वाटतं भाऊ दारू.
चला बापा, एखादा घोट आता एवढं म्हणूनच राहिले तुम्ही, पेसान काय तर. हो बापा, पिन एक घोट पिन, ठेव जा मग.
घोट काय रे बाबा वहिनी, अर्धा ठेवतो ना तुम्हाला आणि अर्धा आम्ही दोघं जण मारतो. हा, एक तर या बावल्याने एकच क्वार्टर आणला ना साल्यानं, त्याले दोन सांगायला होते म्या. हा, एवढ्या दादा काय जमत नाही ना भाऊ रे आमचं.
आपल्याला एकच घोट पाहिजे बापा डॅनी, आपण कसं टानिक म्हणून घेतो, दारू म्हणून काही घेत नाही बापा. एक घोट ठेवा मला आणि बाकीची तुम्ही गिटकून घ्या.
बरं वहिनी, चालेल चालेल. हा, तुम्हाला एक घोट ठेवतो मग. हा हा, मग फिरवा ते भाजी गिजी फिरवा. हा, करा भाजी करा टाप चांगली.
डॅनीले तर मग प्याची चढते ना बापा, फिरवा म्हणते भाजी. वहिनी फिरवा. आता भाजी झाली ना बापा, आता काय फिरू त्याच्यात चमचा रिकामा.
अरे इठ्ठले आला रे. काय काय हात हलवत आला काय तिचा? तुला काय सांगाल तर? हा, काय सांगाल तर इठ्ठले? शेंगा आणायच्या. शेंगा कुठे आहे? कुठे आहे? आता आता या आम्ही चकना काचा करा, काचा करा.
चकनान फेकनान फेकना घाला तुमचा चुल्या. त्या मुनशानं माई ऐशी तैशी केली, मला साधवलं त्यानं माझं होता ना तुमच्या चार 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 शेंगाई बाई. हा, मी कोणा वावरात नसतो जात. हा, जाय जाय जाय, काही नाही होत. तो मुनशा मा उरावर बसला तरी भांडण केलं त्यानं माबरोबर. हा, मुठभर शेंगा घेतल्या मी आता. मूत पेता तुम्ही, भांडणं करा आम्ही. हा, मी मले काय शेंगा आणायला गेलो, त्या मुनशान साधवलं ना मले.
त्या मुनशानं साधवला का तुले? बोलला का तू तुले मुठभर शेंगाईसाठी? हा, सायाच्या कंबळ्यात लाथा मारता ना रे तटी तू. हा, काय मागं पुढं पाहिलं म्हणून मी तुला.
काय कंबड्या लाथा मारायला सांगून राहिले, असे रिकामे कामं करायला नका सांगतो मला. कोणावर धाडत नव्हता तुम्ही, जात नसतो कोणा धुऱ्यावर. हा, अजिबात बी नाही आता सांगायचं नाही आपल्याला. हा.
त्या मुनशानं गेलो काय? थांब तू थांब, त्या मुनशाचा बजेट बसवतो ना मी. हा हा, पाहतो ना त्या मुनशाले.
वड्यानी तो मुनशा की नाही जरा ओढीलाच आहे ना, लय बदमाश आहे तो. तो कोणाला जीव नाही देत त्याच्या वावरात आणि मुठभर शेंगाही नाही घेऊ देत, असा आहे तो.
वहिनी, मग त्याची गुंडी आपल्या आहे ना, टेन्शन ना घेऊ ना तुम्ही. तुम्ही काल टेन्शन घेता? हा, इठले तू अजिबात टेन्शन घेऊ नको. पाय तू कसा करतो मी त्याला, त्या बजेट बसवतो आता.
बा बजेट मग बसो जा. कसं भाजी व्हायला तयार, पटकन गिटकन घेऊन घेऊन घ्या. हा, पटकनी पिऊन घ्या, खाणं पिणं करू आपण आणि मग गप्पा मारू. मग काय मुनशाचे काय करा लागते आपल्याला मग पाहू ना. पहिले कसे पोटोबा आणि मग इठोबा. हो बुडबा, मला दाबून भूक लागेल राजा, मला सारे जास्त भूक लागेल आणि मी तुमची दारू थांबलो थांबलो थंडागार झालो. हा, काय सांगता तुम्ही? हा, चला लवकर वाढा बरं, चला घ्या बरं. या पहिले या नगद नंदेल जीव घाला तुम्ही. आणि मी दिवसभराला टोले घेऊन राहिलो, गावात गेलो, किराणा आणला, अंडे आणले, मसाला आणला, मटेरियल आणलो. इकडे वावरात तुमच्यासाठी काशी करून राहिले, बुडीले बोलवून आणलं, लोकांची भांडणं करतो. आणि या या हे गावातून आयती येणारे न माय नवरे यायले खाऊ घाला पहिले तुम्ही आणि मला उपाशी राहू द्या. हा हा, मला नका म्हणू तुम्ही जेव की काही. इठल्या इठल्या गदा आहे ना. हा, गदा आहे, कामच करत राहते. हा, याला काही याच्या पोटाला भूक नाही लागत इठल्याच्या.
बापा इठल्या, पहिले तू जेव ना बापा, आम्ही काय म्हणून राहिलो जेवू नको. ये ना बापा, खाय ना तू. हा, तू खाय बापा पहिले. हा.
माय इठल्या म्हणा हात जोडार बापा. हो, पहिले मी जेवणार आहो, मग तुमचा नंबर. हा, मला दाबून भूक लागला गैरी, हे बघून मी खाऊ शकतो आणि पिऊ बी शकतो. हा, एवढी भाजी मला लागू शकते, काही गॅरंटी नाही. हा, दिवसभराचा उपाशी आहो मी, इकडे तिकडे नुसतं पेटाळून राहिले मला.
बापा तूच जेव ना बापा बवाऱ्या, पहिले तूच खाय. आम्ही काय म्हणून राहिलो, आम्ही खातो. हा, खाय बापा खाय, तू खाय बापा, पुरं भगून भाजी खाय, पुरे अंडे तू खाय. हा बस, आम्ही शेंगा उकडू बापा आणि खाऊ लागलं असतं.
हो, आपणच जेवणार आहे. पुढे पुढे चाल बरं, लाव बरं माझ्यासाठी ताट लाव बरं. चाल दे मला भाजी आणि पाच सहा अंडे दे. चाल चटकन मला जेवण घेऊ दे आणि दोन तीन भाकरी दे. हे बुडे जेवण आ जेवण मला काही घेणं देणं नाही सायचं यायचं. मी उपाशी आहे दिवसभराचा.
त्यासाठी का ताट लावायला आली का बाबा तुमचं सगळ्याचं. हा, फक्त भाजी करायचं काम होतं माया, मी भाजी केली. हा, ज्याला लागलं असेल, ज्याला लागत असेल काही, त्यांना घेऊन घ्या हाताना. हा, मी काही ते वाढणार नाही काही.
हो हो, घेतो घेतो. चांगलीच गरम होऊन राहिली डोंगरी तर. मला वाटतं गरम केली वाटते बुडे ना, म्हणून तर मी पण तिकडे पाठवलं ना. याने त्यानंच मला घोस घास झालं वाटतं, म्हणून तर वय वय कुणाले बुडे वाढून द्यायला का म्हणजे वाढून नको देऊ म्हणा, मीच बाहेर घेतो. हो, काय नाही, एकाली बुरू नाही देत ना, बंद भोगून घेतो पिऊन. हा इथल्या सांगतो दादा कसा आहे तो.
मित्र, भाजी एक नंबर बनवली बा तुम्ही ना. हा, असं वाटून आलं साठण पुसून खा, एक नंबर भाजी. फक्त कसं थोडंसं मीठ कमी झालं. हा, मीठ जर पद्धतशीर पडलं असतं की नाही, बस असं की बस असं असं बिलकुल अशी भाजी झाली असती बस.
डोंगर खोट काढणार आहे कशाची काढणार आहे? हां बरोबर बुडील पटून राहिला आणि काय भाभी भाभी करून राहिला. याची शाळा जमत हा बरोबर पद्धतशीर. डोंगरा त्याच रंगातील हे दोन्ही बुडे भावानंच राहायचे.
बापा डॅनी का झाडावर चढून राहिले बापा, मले काही सुधी नशीन झाली भाजी आणि म्हणून राहिले भाभी किती चांगली भाजी झाली आणि भाभी किती चांगली भाजी झाली. मला काय चढून देऊन राहिले का बाबा झाडा खरा?
अरे भाभी, तुम्ही झुमऱ्याला विचार ना. झुमऱ्या, भाजी कशी झाली रे गड्या? टाप झाली की नाही नामदेव भाजी?
हो हो, भाजी तो नाही की नाही, भाजी एक नंबर बनवली बा.
बुडे भाजी एक नंबर बनली. माय बायको तशी करतच नाही बा अंड्याची भाजी. हा, तिले वड्यान करोडा देते. हा, अशा भाज्या मसाला या करतच नाही ते.
गड्या, हो इठल्या आण बरं ते भोगून इकडे आण बरं, वाढ बरं आम्हाला जराशी भाजी.
काय तुम्हाला भाजी? हा, हा, या भगुन्यातली काही भेटत नाही, एका एका प्लेटमध्ये भागवा आता. मा भूक राहिली, माझ्या जेवण राहिलो करायचं, मलाच लागते एवढी मोठी भाजी. हो मी देत नाही तुम्हाला देतली भाजी.
बा देणं जराशिक देणं बा, आम्ही का तुला का पुरं भोगून मागून राहिलो का? एक एक चंपा दे, भाजी चांगली झाली म्हणून. हा दे दे.
आपल्या जेवढी ताटात आहे तेवढी खा. हा आणि पहिलेच मी काय सांगाल तुम्हाला, आपल्याला भाजी जास्त लागते, मी खाला मोडू मोडू खात असतो, बघून भरवी भाजी पचते मले. हा तुम्हाला काय सांगाल तर मी पहिले दोन तांबे पाणी शिल्लक टाकायचं, तुम्ही टाकलं काय नाही? हा मग ते तुमची गलती. हा जेवढं ताटात आहे तेवढ्यात भागवा आता, मला मागू नका, सांगून राहिलो मी, एवढं भगून मलेच पाहिजे.
काय राक्षस या पोरचोच आहे बाबा. हं, लय काय खादाळ आहे बाजू काय राजू कसाच काय बाबू ते काय म्हणजे खादळाली. या राजाची बायको तर पुरी थंडीगार होती, मग रांधू रांधू भूतच आहे ना खायली, चार भाकरी खाल्ल्याही त्यानं, पण बघून वर भाजी सांगा आता काय आला.
हो रे बोल नको रे बापा, खाय बापा खाय. काय काय बापा तो दोन तांबे पाणी टाकून का चंग पाणी ढमरसा खायला लावत होता आम्हाला. खाय बापा तूच खाय बापा, ते खाय घे दाबून घे, हागून लागेल लोक खाय.
आता कसे चुपचाप राहा तुम्ही, बडबड करू नका, आम्हाला एक तर जेवण करू द्या, नाही तर मग उठून उठून चालले जा, तुमचे ताटा घ्या तिकडे चालले जा, तिकडे गप्पा करा. भाभी असं झालं अन नामदेव असं झालं, ते तिकडे गप्पा करायच्या, मला शांततेत जेवू द्या. जेवता जेवता मला कोणी बोलणार असली मग मस्तक सटकते बरं, मी फेकूनच मारत असतो मग ताट.
नाही रे भुवन, बोलत नाही, चुप बस. हा चुप राहतो. हा खाय खाय.
बा इठ्ठल्या जास्तच गाजते राजा तुमच्या राजा. हा तुम्ही तर कोणाची ऐकत नाही बा, इठ्ठले एवढी ऐकून राहिले हो तुम्ही.
बा त्याची ऐकतो नाही तर काय तर मग कोणाची ऐकतं तर? सारे कामं धंदे करते तो, हरणा डुकरं सारे हानते, कोणाला येऊ देत नाही वावरात. हं, काही लागलं की पटकन आणून देते. हं, थोडीसा कसा आराम करायचा पैसा घेऊन राहिलो आपण, आणि पार्ट्या पुरट्या साऱ्या त्याच्याच भरोशावर आहेत आपल्या बाजागाजा. हं, त्यासाठी त्याला लाले आले आहेत बापा.
बे हुशार आहे बा, बरोबर जमवलं बुड्यानं. इटल्या घेतला ताब्यात आणि बस झालं का. इटल्या तो काम करत आहे ना, मी मस्त आरामशीर मस्त बिड्या फुकत. बुडे आहे आमचा टाइमपास. हो हो बुडे बा, बरोबर आहे तुमचं, चालले.
हे बुडे गरमात चकवून खातात माहिती आहे का पावर यासाठी. बुडीची जिरो नाही यायले. सायाजी मुले थांबू देत नाहीत, वरून पिटाळून लावतात, हे आण ते आण. सायजीले भाजी देत नाही आज, गरमाचा सुद्धा देत नाही यायची. पुरी भाजी खाऊन घेतो घ्या म्हणा हिसके मग. हां, मग कशी बुडीला गरमा देतात तुम्ही, कसं बुडीले चापचाप करतात मग समजते तुम्हाला.
भाभी, तुम्ही काही खाऊन नाही राहिले बाबा? हा, आमच्याकडे मटमटच पाहून राहिले.
बापा, आता तुमची बळबळ ऐकून राहिली मी, मग काय धकीन बाबा मला ऐकून राहिली मग तुमच्या गप्पा. आता सांगा ना, बोला अजून राहिलं काही तर मारा गप्पा.
चालल्या मस्त पार्ट्या चालल्या तिकडे, अंडेन मांडेन बापा. हा, हा, हा. माई बुडी वेगळी बाबा, काय क्वार्टर गिटर मारला की ना मातून? हा, काय साठी तुला वावरात ठेलाय आणि तू काय करून राहिली मा? हा, तिकडे हरणा डुकरं सारे वावरात आले ना. हा, बरं की नाही वावरात आलो मी? हा.
म्हणजे तू इथं नवाय बाबा, मला काही खाऊ पिऊ देतं की नाही बाबा? हा, येईना मला भाजी करायला मला आलं मग येईना अटीच म्हटलं मला की जेवण करा भाभी अटीच, तुम्ही घरी काही जाऊ नका आता, इकडे तिकडे हे करसा. पण जेवण करायला बसली बाबा, आणि तुझ्या काय पोटात दुखून राहिलं रे?
पण आपल्या वावरात राहिलं ना खरकट तिकडे. हा हा, हरणं हाण्याचं काम, डुकर हाण्याचं काम आहे तिकडे. माणसं बाय येऊन राहिले, हरभरा कुठून नेऊन राहिल्या तिकडे, गेलं लक्ष सोडून इकडे बसले भाजीन भाजीन पार्ट्यान बुडे डंगरेत काल रिकामे काम करायला लागतं तो मा तुले. हा, मला सांगते बाबा, मी आणलीस ती घरून आणली भाजी.
बापा मस्त अंड्याची भाजी आणलीस तिथून, पाणी सगळी पानचट भाजी येते तरी का तुझ्या बायकोले करता? ते मला शानपणा शिकवत नको जात जाऊ. हरभरा खुडून नेऊ राहिला बायान वावरात कोण नाही, हे नाही ते नाही. मला का पाबंदी लावतं काय? बंदी करता का मला इकडे तिकडे यायची? मला जसं वाटेन तसं करीन मी, जिकडे जा वाटेन तिकडे जाईन मी.
ती माय बुडी या डंगऱ्यानेच बैकून दिली ना, नाही तर माय बुडी बोलतच नाही एवढी. हे डंगरे फोकणे हे लय चावटात ना चावटात. हे माय माय डंगरे मग मुंशीला बस सांगितलं ना मला.
आणि असा फडफड काऊन करून आला रे? हा, म्हातारा माणूस आहे, खा वाटते खाल्लं. हा, तू काय चाललं भोंगी जवार? हा, अगं बनानो करत जाऊ आला मोठा थै थै नाचत. तू घरी झपत म्हाताऱ्या माणसाला इकडे थंडीत मारून आला वावरामध्ये, लाजत तुले वाटायला पाहिजे बेसरमा. हा, आणि वरून त्या बुडीला म्हणून राहिला खातं इकडे आणि हे करतं, पार्ट्या करतं, हे करतं. हा, लाज वाटते का तुले?
मला माहिती नाही कोणा कोणी बनणार आहे. हो बाबा, करा पार्ट्या करा अडीचा मरा. हो, मला काही घेणं देणं नाही, मी मा पाहतो.
त्याचं काही आले का वारा उदार ढोकाचं पाणी मायले खरकट पोरग शंभर लेकाचं काही समजत ना म्हणजे. हा, ले कोणतरी बैकून दिला असेल, चार्जिंग केला असेल, कोणतरी सांगितलं असेल याले एकाही दोन, म्हणून हा एवढा फडफड करत आला, हे नाचत आला.
<laughs> घंटाला समजलं वाटते आपल्या बुडीला दाबून राहिले म्हणून हे बुडे <laughs> ऐश करू राहिले आपल्या बुडीवर. हो, कोणतरी सांगितलं वाटते याले. हो, मी बी टाकू जरा तेल याच्यात टाकू खायचं. जाऊ दे रे बाबा, आपल्याला काही नाही करायला लागत बाबा. बुड्याचं चालू आहे बाबा आज. हां, मस्त चापे चापे चालते बाबा, काही करायला लागत. मस्त त्याचं भागून राहिलं आणि बुड्याचं आपल्याला काही नाही करा बाबा, सांगायला पुरत नाही काहीच नाही. आपल्याला भाज्या माझ्या खायला भेटतात, मटण मटण खायला भेटते, जाऊ दे.
घ्या घ्या घ्या, जेवा जेवा, चला टाइमपास नका करू, चला लवकर.
चला मित्र, उर्वरित भाग आपण उद्या बघू. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन चॅनल सबस्क्राईब करा.